राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी प्राध्यापक शरद पाटील यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. लोकनेते माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांचे सत्तावीस डिसेंबर रोजी दीर्घ आजाराने निधन झाले होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी आपल्या सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यातून वेळ काढत प्राध्यापक शरद पाटील यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेऊन प्राध्यापक शरद पाटील सरांच्या आठवणींना उजाळा दिला. तसेच सरांच्या समाजवादी विचारसरणीतील जडणघडण बाबतीत साथी एस एम जोशी, नागगोरे, बाबा आढाव यांच्या नावाचा आवर्जून उल्लेख केला. प्राध्यापक शरद पाटील यांनी आयुष्यभर समाजवादी विचार जपले असे पवार यांनी सांगितले. सरांच्या पत्नी तसेच त्यांच्या मुली, नातू वितराग देवर्षी प्रवण प्रणव पाटील, बंधू राजगोंड पाटील, पुतणे सुमित पाटील, संजय पाटील यांचे सांत्वन केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, सुरेश अण्णा पाटील, धनपाल खोत तसेच लोकनेते प्राध्यापक शरद पाटील सरांचे कार्यकर्ते उपस्थित होते.